नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 25. जान्हवी तिच्या बेडरूममध्ये गेली. बेडवर पडून झोपायचा प्रयत्न करत होती, पण झोप लागत नव्हती. आज एका दिवसात किती काही घडून गेले होते. मोहनसोबत समोरासमोर बोलणं, मग तिच्यावर झालेला हल्ला, मोहनने तिची काळजी घेणे, त्याचं तिच्या घरी थांबणे, तिने तिच्या आयुष्यात जे घडले ते सर्व त्याला सांगणे, मोहनचं अशावेळी तिच्यासोबत असणं तिला खूप आधार देत होतं. तिला तो असल्याने कशाचीही भीती वाटत नव्हती. बऱ्याच उशिरा तिला झोप लागली. मोहन सोफ्यावर झोपला होता. त्याला पण झोप येत नव्हती. विचारात फक्त जान्हवीच. कसं सहन केलं असेल तिने सर्व. बापरे, विचार करून मला भीती वाटली. अनोळखी शहरात एकटी गेली, राहिली आणि जिंकून आली. परिस्थितीसोबत भांडून आज तिने स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. तिला आता ओळख सांगायला माझ्यासारख्या सो कॉल्ड नवऱ्याची गरज नाही. खरंच किती अभिमान वाटतो मला तिचा. माझी जानू, किती गुणाची आहेस गं तू, आणि स्वभाव पण अजूनही तसाच, अगदी निरागस, लाघवी. मी तर अजूनच प्रेमात पडलोय तुझ्या. मिस्टर मोहन, तुमची गाडी भरकटत चालली आहे. रुळावर या आता. आता काही नको हा विचार. तिला तिचं लाईफ जगू द्यायची. ती डिझर्व करते तशी. मोहन मनातच बोलत होता. घराभोवती बाईक फिरण्याचा आवाज दोन तीनदा येऊन गेला. त्यामुळे तो रात्रभर जागाच होता. सकाळी सकाळी त्याचा डोळा लागला. नेहमीप्रमाणे जान्हवी सकाळीच उठली. हॉलमध्ये येऊन बघते तर मोहन सोफ्यावरच झोपलेला होता. तिला अंदाज आला की हे सकाळी सकाळी झोपले असणार. तिने आवाज न करता आपली कामे करायला सुरुवात केली. मोहनला उशिराच जाग आली. जान्हवी किचनमध्ये काम करत होती. तो फ्रेश होऊन आला. लगेच जान्हवीने त्याला चहा नेऊन दिला. मोहनने बाबांना फोन केला व सर्व व्यवस्थित समजावून सांगितले. बाबांना जान्हवीला भेटणार म्हणून फार आनंद झाला होता आणि आईला पण घेऊन या असे मोहनने सांगितले होते. जान्हवीने सर्व आवरले. दोघांनी नाश्ता केला आणि ऑफिसमध्ये निघून गेले. तिच्या घरावर माणसं वॉच ठेवून आहेत हे कळल्यामुळे मोहन तिला थोडा वेळ पण एकटं सोडून जाऊ शकत नव्हता. त्याचे आईवडील संध्याकाळी येणार होते. ते आल्यावर त्याला रात्री कुणाला तरी भेटायला जायचे होते. इकडे विनायकराव फारच खुशीत होते, पण सुलभाला हे सगळं सांगायचं असे ते कसे ते त्यांना कळत नव्हते. अगं सुलभा, आपल्याला मोहनसाठी मुलगी बघायला जायचं आहे, तयार हो. काय हो, काय बोलतात? उगीचच थट्टा करताय का माझी?
थट्टा नाही गं, मी कशाला तुझी थट्टा करू? तुलाच सून पाहिजे आहे ना? नेहमी तक्रार करत असतेस की. मला पाहिजे पण त्याला नको आहे ना? माझ्यासाठी येणार आहे का ती घरात? ज्याच्यासाठी येणार आहे त्याने नको का मनावर घ्यायला? सुलभाताई म्हणाल्या. आपण बघून घेऊ, आपल्याला आवडली तर मग करू त्यालाही तयार. मला नका पाडू यात. आधीच माझ्यामुळे त्याच्या आयुष्यात एवढं सगळं घडलं आहे. मी परत नाही त्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार. त्याचा निर्णय त्यालाच घेऊ द्या. हो गं, निर्णय तोच घेईल. आपण फक्त मुलगी बघून येऊ. अहो पण तो लग्नासाठी तयार नाही ना. त्याच्या डोळ्यात अजून जान्हवीच आहे, तो नाही विसरला तिला. जबरदस्ती करणार आहात का त्याला? पण ती आता नाही येणार गं परत, खूप उशीर झालाय. तो एवढी आशा बाळगून आहे तर येईलही. मी पण रोज देवाकडे तिच्या परतीची प्रार्थना करते. कदाचित ऐकेल तो. खरंच तुला असं वाटतं असं होईल? होईल की नाही माहीत नाही, पण व्हावं असं वाटतं. आणि खरंच जान्हवी आली तर काय करशील? माफी मागणार तिची. म्हणजे मला माफ नाही केलं तरी चालेल, पण माझ्या मोहनला अंतर देऊ नकोस. दोघे सुखाने राहा. मी त्यांच्या संसारात काही बोलणार नाही की लक्ष देणार नाही. बघा, शब्द देतेस का? मग मागे तर नाही ना फिरशील? कसला शब्द? काय बोलताय तुम्ही? हेच तू आता म्हणालीस ते. जान्हवी आली तर तिची माफी मागशील? मागेन हो, फक्त येऊ तर दे. मग काही म्हणणं नाही माझं आणि देवाला काही मागणंही नाही. ऐकलं मग तुझं देवाने. काय काय म्हणालात तुम्ही? जान्हवी आली? कुठे आहे ती? हो, आणि आपण चाललोय तिच्याकडे, ते पण 8 दिवस राहायला. राहायला का? आपण घरी घेऊन येऊ ना तिला. आणि आहे कुठे ती? किती प्रश्न विचारतेस ग. सांगलीला आहे ती. थोडी अडचणीत आहे तर आपल्याला राहायचं आहे तिच्याजवळ. मोहनने बोलवलं आहे त्यासाठी आपल्याला. मोहन तिच्याकडे आहे? नाही, बाकी गोष्टी तिथेच गेल्यावर माहिती कर. आवर आता. मोहन तिथेच रेस्ट हाऊसला थांबणार आहेत. त्याचे सुद्धा कपडे घे. हो हो, पण अडचणीत म्हणजे हो, आजारी बिजारी तर नाही ना? नाही ग, थोडं वेगळं प्रकरण आहे. गेल्यावर कळेल. मला पण नीट माहीत नाही. तुला अर्धवट सांगून कन्फ्यूज करण्यापेक्षा तिथे गेल्यावर बघू काय झालं. बरं बरं, चला, मी देवापुढे साखर ठेवते आणि आवरायला घेते. सुलभाताई अगदी आनंदाने म्हणाल्या. विनायकराव आणि सुलभाताई 8 दिवस राहण्याच्या तयारीने जान्हवीकडे जायला निघाले. 5:30 वाजता ते सांगलीला पोहोचले. मोहनला विनायकरावांचा फोन आला, बसस्टँडवर पोहोचलो म्हणून. तो जान्हवीला सांगायला गेला आईबाबा आल्याचं.
ती मोहनकडे कारची चाबी देऊन त्यांना घेऊन यायला सांगते. ती पण लगेच घरी जायला निघते. मोहन आईबाबांना घेऊन जान्हवीच्या घरी आला. गाडी बंगल्यात प्रवेश केली. सुलभाताई आश्चर्यचकित होऊन बंगला बघतच राहतात. मोहन, कुणाचा बंगला आहे हा? किती सुंदर आहे. सुलभाताई आश्चर्याने बंगल्याकडे बघत म्हणाल्या. अगं जान्हवीचा आहे, मोहन म्हणाला. कुणी दत्तक वगैरे घेतलं की काय जान्हवीला? नाही ग, मोहन मान हलवत म्हणाला. मग लग्न केले की काय? मग तसे असेल तर मोहन आणि आम्हाला नसते बोलवले, सुलभाताई मनातच विचार करत होत्या. आणि एक सांगायचं आहे आईबाबा, तुम्हा दोघांना नीट लक्ष द्या. तुम्ही इथे तिचे सासू सासरे नाही तर आई वडील म्हणून आलात. आमच्या सध्यात काहीच नातं नाही, त्यामुळे तिला काही वाटायला नको की आपण तिला आपल्यासोबत राहण्यासाठी तिची मदत करतोय. मला समजेल असं काही बोल रे मोहन. तिच्यावर काल हल्ला झालाय आणि गुंड तिच्यावर पाळत ठेवून आहे आणि ती इथे एकटी राहते म्हणून मी सोबत म्हणून तुम्हाला बोलवून घेतले. आपण तिची मदत करू, तेवढंच आपलं प्रायश्चित्त समजून. आई आश्चर्याने मोहनकडे बघत होती. हल्ला? एवढ्या मोठ्या बंगल्यात एकटी राहते? तिला अजून महत्त्वाची गोष्ट कळली नव्हती ना. मोहन गाडी पार्क करून खाली उतरला. आईबाबांना पण उतरवले आणि आतमध्ये यायला निघाले. गाडीचा आवाज आला म्हणून जान्हवी बाहेर आली. त्या दोघांना बघून सवयीने पाया पडली. विनायकरावांनी तिला जवळ घेतले. त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. किती दिवसांनी भेटत होते ते तिला. कशी आहेस बाळा? मी ठीक आहे बाबा. तुम्ही दोघे कसे आहात? आम्ही पण ठीकच आहोत. आता आमची लेक आले ना परत, विनायकराव म्हणाले. सुलभाताईंनी तिला कडकडून मिठी मारली आणि त्यांना हुंदका दाटून आला. पोरी, एकदा माफ करशील का गं मला? खूप चुकले गं मी. आई, असं का बोलताय? मोठ्या आहात, माफी कसली मागताय? हो, मोठी असून चुकले ना. त्या अजूनही रडतच होत्या. आणि हे काय लागलं तुझ्या डोक्याला? सुलभाताई आता काळजीने तिच्या डोक्याकडे बघत म्हणाल्या. काही नाही, ते जरा काल पडले होते. सुलभा, तुला सांगितले ना काल तिच्यावर हल्ला झालाय, विनायकराव हळू आवाजात तिला म्हणत होते. अरे हो, चला तुम्ही सगळे फ्रेश व्हा, मी चहा नाश्त्याचं बघते, जान्हवी त्यांना म्हणत किचनमध्ये गेली. जान्हवीने सर्वांसाठी गरमागरम पोहे आणि चहा आणला. नाश्ता केल्यावर मोहन जायला निघाला. त्याने आईकडून त्याचे कपडे बोलवले होते, ते घेऊन तो जायला निघाला. तुम्ही कुठे निघालात? मी गेस्ट हाऊसला थांबणार आहे. मला पण कामं पण आहे, बाहेर जायचं आहे त्यासाठी.
काम आटपून या ना घर परत. आई बाबा आहेत तर त्यांना ऑकवर्ड वाटायला नको ना आजच्या दिवस. ती चेहरा छोटा करत म्हणाली. मोहनला तिच्याकडे बघून जरा हसूच आलं. बरं मी येतो मग, जरा बाहेर जाऊन. तो आईबाबांना पण तसं सांगून बाहेर गेला. जान्हवी स्वयंपाकाची तयारी करायला लागली. तिला अधूनमधून बरेच फोन येत होते. ती फोनवर बोलतच स्वयंपाक पण करत होती. सुलभा जा ना, तिला मदत कर ना, विनायकराव सुलभाताईंना म्हणाले. हो करते, असं म्हणत त्या किचनकडे निघून गेल्या. खरं तर एवढा मोठा बंगला बघून त्यांना काही सुचत नव्हतं. म्हणजे त्यांना बरेच प्रश्न पडले होते. त्या जरा गोंधळलेल्या अवस्थेत होत्या. दे ना गं, मी मदत करते, त्या जान्हवीला म्हणाल्या. दमल्या असाल ना प्रवास करून, जा आराम करा, मी करते पटापट. नाही गं, एवढ्याशा प्रवासाने कुठे दमते. तरी पण मीच करते, तुम्ही TV बघत बसा. जान्हवीचा स्वयंपाक झाला. ती बाहेर दोघांजवळ येऊन बसली. तिला त्यांच्याशी काय बोलावे ते कळेना. म्हणजे बोलायचं तसं भरपूर होतं, पण नात्यात जो दुरावा आला होता त्यामुळे. जान्हवी, हा बंगला तुझा आहे? सुलभाताईंनी न राहवून विचारले. हो, म्हणजे शासकीय आहे, सरकारी बंगला आहे. मी इथे आहे तोपर्यंत माझा आहे. तू नोकरी करतेस इथे? हो, मी डेप्युटी CEO आहे. सुलभाताईंना तिची पोस्ट जरी कळली नसली तरी ती खूप मोठी अधिकारी आहे हे मात्र कळलं. आणि ती कार पण त्यांचीच का? नाही, कार माझीच आहे, मागच्या महिन्यात घेतली. खूप अभ्यास करावा लागला असेल ना तुला त्यासाठी आणि ह्या पोस्टसाठी? विनायकराव म्हणाले. हो ना, पण एवढं काही कठीण वगैरे नाही वाटलं. तू हुशार आहेस ना म्हणून नसेल वाटलं, विनायकराव म्हणाले. नितीन कसा आहे, कुठे असतो आता? जान्हवीने विचारले. नितीन मुंबईला आहे. आता 3 महिने झाले लग्न झालं त्याचं वेदिकासोबत. अरे वा, छानच. तू नेहमी एकटीच असतेस? नाही ना, मावशी असतात. म्हणजे घरातील सर्व कामं पण बघतात त्या आणि इथेच राहतात. त्यांची मुलगी आजारी आहे ना म्हणून गावाला गेल्या आहेत. तिघांच्या गप्पा चाललेल्या असतात. तेवढ्यात मोहन येतो. सगळे मिळून जेवण करतात. आज सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. बाहेर अंगणात बसून बराच वेळ सगळे गप्पा मारत बसतात. विनायकराव मोहन आणि जान्हवीकडे बघत असतात. मोहन किती दिवसांनी असा खुश दिसत होता. त्या दोघांना एकत्र बघून त्यांना एक समाधान वाटत होतं. आपला परिवार परत एकत्र आल्याची जाणीव होत होती. पण पुढे काय होणार हेही निश्चित नव्हते. जान्हवी खरंच परत येणार का आमच्या परिवारात? अजून तरी नक्की नव्हते, पण एक आशा होती की येईल. विनायकराव आपल्याच विचारात होते.
तेवढ्यात जान्हवीचा फोन आला. तृप्तीचा फोन होता, त्यामुळे ती बाजूला जाऊन तिच्याशी बोलत होती. बाबा कसला विचार करताय? मोहन बाबांना विचार करताना बघून म्हणाला. काही नाही रे, सहजच. तुझं जान्हवीसोबत बोलणं झालं का? विनायकराव म्हणाले. हो, म्हणजे 4 वर्षात तिच्यासोबत काय काय घडले, कुठे होती हे सर्व सांगितले तिने. आणि तिला परत तुझ्याकडे. बाबा, आई, मी खरंच या विषयावर तिच्याशी नाही बोलू शकत. तिने खूप सहन केलं या 4 वर्षात. मी तर ऐकून सुन्न झालो. खूप अपराधी असल्यासारखं वाटत होतं. आणि ते सर्व तिला आपल्यामुळे सहन करावं लागलं. भरपूर मेहनत करून ती आज या पदावर पोहोचली. आता ती चांगलं लाईफ डिझर्व करते. दिसायला सुंदर आहे आणि एवढ्या मोठ्या हुद्द्यावर. शिवाय तिचं वयही कमी आहे. चांगला पार्टनर मिळणार तिला नक्की. म्हणून हा विषय परत तुम्ही तिच्यासमोर काढू नका. तिला आता गरज होती आपली, म्हणून बोलवलं मी तुम्हाला इथे. एवढी तर आपण मदत करू शकतो ना तिची, मोहन बोलत होता. हो रे, पण तुझं काय? तू तर तिच्यासाठी थांबला आहेस ना, विनायकराव म्हणाले. आपल्याला आता प्रॅक्टिकली विचार करावा लागेल ना बाबा. मी होतो तिथेच आहे, पण तिने जगण्यासाठी किती स्ट्रगल केली आहे त्याचा पण विचार करावा लागेल की नाही? किती विचार करतोस रे तू, खरंच खूप अभिमान वाटतो मला तुझा. आमचं खरंच भाग्य थोर, तू मुलगा आहेस आमचा, विनायकराव म्हणाले. आणि सून ही समंजस मिळाली होती, अगदी तुला शोभणारी. पण माझ्या मूर्खपणामुळे आपण गमावलं सगळं. माफ कर मोहन मला, आई मोहनला म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आई, आता मागच्या कुठल्याही गोष्टी काढायच्या नाही. जान्हवी परत आली आणि सुखरूप आहे यातच समाधान मानायचे, मोहन आईला समजावत म्हणाला. हो सुलभा, मोहन बरोबर बोलतोय. आपली मुलगी समजून आहोत तेवढे दिवस तिला प्रेम देऊ. मागचं काही काढायचं नाही यापुढे, विनायकराव म्हणाले. मी एवढे वाईट वागले तिच्याशी तरी तिने मला घरात येऊ दिले तिच्या. किती मोठ्या मनाची आहे. मी खरंच तिला आईचं प्रेम देईल, सुलभाताई रडतच म्हणाल्या. बस आता रडू नको, जान्हवीसमोर हे अश्रू दिसायला नको, विनायकराव म्हणाले. तिला जास्त कामं असतात, रात्री पण तिला यायला उशीर होतो, सांभाळून घ्या थोडंसं, मोहन म्हणाला. किती ती काळजी घेतो आम्ही सांभाळून. तू स्वतःच्या कामाकडे लक्ष दे, नाहीतर खाशील मॅडमचा ओरडा. मॅडमचा ओरडा म्हणजे? सुलभाताई न राहून म्हणाल्या. अगं हा जान्हवीच्या हाताखाली काम करतो ना, आणि कामात खूप स्ट्रिक्ट आहे ती, विनायकराव म्हणाले. अगं बाई, हो का? आणि तुम्हाला हे कधीपासून माहीत आहे? सुलभाताई. हे काय कालच सांगितलं याने, हो ना रे मोहन? विनायकराव मोहनकडे बघत म्हणाले.
हो, मी कालच सांगितलं फोनवर बाबांना सगळं, मोहन उडवाउडवीची उत्तरं देत म्हणाला. बरं, संध्याकाळी कुठे गेला होतास? विनायकरावांनी विचारले. ते जरा आमदार साहेबांना भेटायला गेलेलो. काल त्या बिल्डरने जान्हवीवर हल्ला केला ना, त्या संदर्भात त्यांच्याशी जरा बोलून आलो. आमदार साहेबांनी माझ्यासमोरच फोन केला त्यांना. आता वाटतं नाही त्रास देतील ते. पण तरी तुम्ही जरा बारीक लक्ष असू द्या आणि काही वाटलं तर लगेच कॉल करा मला, मी 5 मिनिटात येईल. बरं, तिला सांगावं लागेल अशा लोकांशी पंगा नको घेत जाऊ म्हणून, विनायकराव म्हणाले. एवढी मोठी जबाबदारी म्हटल्यावर या गोष्टी आल्याच हो बाबा. चुकीचे काम करून कसे जमणार आहे? नोकरी अडचणीत यायची अशाने, मोहन म्हणाला. हो, ते पण आहेच. तेवढ्यात जान्हवी आली आणि त्यांच्याजवळ येऊन बसली. तर आजचा भाग इथपर्यंतच. पुढच्या भागात भेटूया लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.